सतरा वर्षानंतर मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल आला आणि सरळ सरळ परत दोन भागात समाज विभागला गेला. हिंदू मुस्लिम करणाऱ्यांना चघळण्यासाठी पुन्हा एक नवा विषय मिळाला, कारण बॉम्बस्फोटाच्या निकालात सर्व आरोपींची मुंबई सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. बॉम्बस्फोट झाला ते ठिकाण, त्यातले मृत आणि या घटनेमागचे आरोपी यावरून हे दोन गट पडलेत. पण प्रश्न इथे हाच आहे की सर्व आरोपी निर्दोष आहेत तर मग दोषी कुठे आहेत किंवा दोषी कोण आहेत? आणि महिन्याभरात हे दोनदा झालंय. तपास यंत्रणा अपयशी ठरल्यात का? हाही एक सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तिकडे हिंदू हा दहशतवादी कधीच असू शकत नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. हे तुम्ही ऐकलं असेलच, कारण हिंदू दहशतवाद हा शब्द याच घटनेनंतर पहिल्यांदा वापरला गेला होता दोन हजार आठ साली.
Saffron terrorism.
Hindu terrorism.
जितने हिंदू आतंकवादी पकड़े जाते हैं।
त्याआधी आणि त्यानंतर तो वापरला गेला नाही. खरंच हिंदू दहशतवादी असतो का? पुरावे शोधूयात या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओमध्येच स्किप करू नका, पूर्ण पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा द्या. नमस्कार, मी प्रदीप, मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ ला मालेगावमध्ये एका मशिदीजवळ बॉम्बस्फोट घडवण्यात आला. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे तब्बल सतरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर न्यायालयाने निकाल दिला. पुराव्यांच्या अभावी न्यायालयाने आरोपींची मुक्तता केली. भाजपा नेत्या Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay जे निवृत्त आहेत, अजय राहीरकर, स्वामी अमृतानंद देवतीर्थ, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी अशा सात जणांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. ही सात आरोपींची नावं पाहिली. आता सात मृतकांची नावं बघा. फरहीन उर्फ शगुफ्ता शेख लियाकत, शेख मुश्ताक युसुफ, शेख रफिक मुस्तफा, इरफान जियाउल्लाह खान, सय्यद अझहर सय्यद निसार आणि हारून शहा मोहम्मद शहा. आता इंटरेस्टिंग फॅक्ट बघा, सातही आरोपी हिंदू आहेत ज्यांची पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता कोर्टाने केलेली आहे आणि सहाही मृतक मुस्लिम आहेत. यात शंभरच्या वर जखमीही झालेले आणि बॉम्बस्फोटाचं ठिकाण हे मुस्लिम बहुल मालेगाव हे होतं. ज्याने कुणी हे केलं त्यांनी प्लॅन तर नीट केला होता दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी, पण आज सतरा वर्षानंतरही हेच सिद्ध होतंय की असे बॉम्बस्फोट केल्याच्या नंतर सुद्धा समाज कधीही तुटत नाही. आता जर हे सातही आरोपी निर्दोष मुक्त झाले तर मग प्रश्न हाच उरतो की बॉम्बस्फोट कुणी केला?
न्यायव्यवस्थेवरचं हे प्रश्नचिन्ह कोण सोडवणार आहे? कारण बॉम्बस्फोट तर झालेला आहे, निष्पापांचा तर जीव गेलेला आहे, त्यामुळे त्यावर तपास यंत्रणा, पोलीस प्रशासन यांची जबाबदारी आहे की त्यांनी यामागचं सत्य शोधून काढलं पाहिजे. पण सतरा वर्षानंतर ते सगळं कसं करणार आहेत हा सुद्धा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. बॉम्बस्फोट झाल्यानंतर एटीएस कडे हा तपास होता. हेमंत करकरे या तपासाचं लीड करत होते, पण पुढे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात ते शहीद झाले. यामागेही काही होतं का याची दबक्या आवाजामध्ये अजूनही चर्चा सुरू आहे. मालेगावच्या या हल्ल्यानंतरच हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आला, जो तत्कालीन केंद्रीय मंत्री पी चिदंबरम, सुशीलकुमार शिंदे या काँग्रेसच्या नेत्यांनी उच्चारला. जसं आता सांगितलं, हा तपास एटीएस कडे होता. पुढे दोन हजार अकराला तो एन I A कडे म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे गेला. दोन हजार सोळाला एन I एनं आरोपपत्र दाखल केलं. आता दोन्ही तपास यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यामध्ये नेमकी काय तफावत होती त्यावरती एक नजर टाकूयात. प्रज्ञा ठाकूर यांच्या एल एम एल फ्रीडम या बाईकचा वापर स्फोटकं ठेवण्यासाठी करण्यात आला होता. तर लेफ्टनंट कर्नल पुरोहितवरती अभिनव भारत, आता अभिनव भारत नाव आठवतंय का इतिहासात? हे नाव तुम्ही कदाचित वाचलं असेल, ते अचानकच या घटनेनंतर पुढे आलेलं आहे. तर या उजव्या विचारसरणीच्या संघटनेद्वारे आर डी एक्स खरेदी करण्याचा आणि योजना आखण्याचा आरोप एटीएसने केलेला. एन I एनं मात्र वेगळाच निष्कर्ष काढला. ठोस पुरावा नसल्याने प्रज्ञा ठाकूर आणि इतर तिघे म्हणजेच श्याम साहू, प्रवीण तकलकी आणि शिवनारायण कलसांगरा यांना क्लीन चिट दिली. देताना असंही म्हटलं की त्यांच्या विरुद्ध कोणताही ठोस असा पुरावा आढळलेला नाहीये आणि त्यांना त्यामुळे या प्रकरणातून निर्दोष मुक्त आम्ही करत आहोत. पण सोबतच खटल्याचा सामना प्रज्ञा ठाकूर यांना करावा लागेल असंही एन I एच्या कोर्टानं म्हटलं. खटला चालला. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सुनावणी पूर्ण झाली. अभियोग पक्षातर्फे आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. तर एकतीस जुलैला निकाल लागला, जो आपल्यासमोर आहे. सर्व आरोपी सुटल्याच्या नंतर हिंदू हा दहशतवादी असूच शकत नाही असं उजव्या विचारसरणीतर्फे म्हटलं जातंय. तर आता राज्य सरकार या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाणार का असा सवाल काँग्रेसतर्फे केला जातोय. एटीएस, पोलीस प्रशासन यांच्याकडून होणारा तपास सदोष आहे का? कारण दोन हजार सहाच्या मुंबई लोकलमधल्या खटल्यातले आरोपी हे सुद्धा निर्दोष सुटलेले आहेत. तो निकालही नुकताच काही दिवसांपूर्वी लागला. याचा तपासही एटीएस तर्फेच झालेला होता. मुंबई उच्च न्यायालयाने यातल्या बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली.
यातल्या एकाचा मृत्यू झाला, त्यामुळे उरलेल्या अकरा जणांची सुटका झाली. पण राज्य सरकार या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणार आहे. ते आव्हान मालेगावच्या प्रकरणामध्ये दिलं जाणार आहे का, असे प्रश्न काँग्रेस, एम I am अशा पक्षांकडून सध्या सत्ताधारी पक्षाला विचारले जात आहेत. केंद्रीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री जे हिंदू दहशतवादी होऊ शकत नाहीत असं म्हणतायत, पण सोशल मीडियावरती काही नावांची यादी फिरतीये. यामध्ये कुणी दहशतवादी कृत्य केलं असेल किंवा राष्ट्राला नुकसान होईल अशी कृत्य केली असतील की नाही याची Marathi Mood जबाबदारी घेत नाही. पण जी यादी फिरतीये ती आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत आणि याच माध्यमातून हा प्रश्न विचारला जातोय की हे लोक दहशतवादी या प्रकारामध्ये मोडत आहेत की नाही. आता कोणकोणती नाव आहेत बघा. प्रदीप कुरुलकर, डी आर डी ओचा वैज्ञानिक, पाकिस्तानच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला, एटीएस कडून ताब्यातही घेण्यात आलेलं. त्यानंतर निखिल शेंडे, हवाई दलातला वरिष्ठ अधिकारी जो पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला. पुढचं नाव आहे ध्रुव सक्सेना, मध्य प्रदेश भाजपा I T सेलचे संयोजक, पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I साठी काम करण्याच्या आरोपाखाली अटक आणि नंतर सुटका झालेला कार्यकर्ता. पुढचं नाव आहे सौरभ शुक्ल, लष्कर ए तैयबासाठी काम करणारा संशयित दहशतवादी. त्यानंतर राजीव शर्मा, फ्रीलान्स जर्नालिस्ट, संरक्षण विषयक माहिती चीनला दिल्याचा त्याच्यावरती आरोप. पुढचं नाव आहे माधुरी गुप्ता, माजी I F S अधिकारी, पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याचा आरोप. आणि शेवटी विशाल यादव, नौदलातला यू डी सी म्हणजेच अपर डिव्हिजन क्लर्क, ऑपरेशन सिंदूरवेळी पाकला गुप्त माहिती देण्याचा त्याच्यावरती आरोप आहे. ही तर काहीच नावं आहेत, याशिवाय अजून बरेच जण असतील ज्यांची नावं कदाचित समोर आलेली नाहीयेत. हे बॉच्ड अप इन्व्हेस्टिगेशन आहे, म्हणजेच तपास यंत्रणांचं फेल्युअर. हे लोक कोणत्या धर्माचे आहेत असे प्रश्न विचारणारे पोस्ट सोशल मीडियावरती शेअर केले जात आहेत, त्याही अन्य कोणत्याही धर्मियांकडून नाहीत, हे इथे आवर्जून सांगायला पाहिजे. त्यामुळे हिंदू मुसलमान करणाऱ्यांनो आधी माणूस म्हणा. सगळे मुसलमान दहशतवादी नसतात, पण सगळे दहशतवादी मुसलमान असतात असं म्हणणं आणि वस्तुस्थिती किंवा जे घडतंय ते पूर्णपणे वेगळं आहे. हा असला कुप्रचार आपल्या देशात फक्त आणि फक्त अशांतताच पसरवेल. आरोपी निर्दोष सुटले असतील तर हे तपास यंत्रणांचं, पोलीस प्रशासनाचं अपयश आहे असं मानून राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे का, जसं दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी गेलं तसं.
आरोपी दोन वेगवेगळ्या धर्मातले आहेत म्हणून दोघांसाठीही नियम वेगवेगळे आहेत का? दोन्हीही घटनांमध्ये निष्पापांचा मृत्यू झालेला आहे, त्याची जबाबदारी कुणाची आणि त्यांना न्याय कसा देणार? का फक्त आरोपी सुटले म्हणून आनंदोत्सव साजरा करणार? असे कितीतरी प्रश्न अनुत्तरित आहेत. कदाचित उत्तरं मिळणारही नाहीत कधीच. या दोन घटनांचा विचार जर केला तर त्या घडल्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये. एक दोन हजार सहा मध्ये घडली आणि दुसरी घडली दोन हजार आठ मध्ये. एकाचे आरोपी मुस्लिम तर दुसऱ्या घटनेतले आरोपी होते हिंदू. दोन्ही घटनांमध्ये दोन समाजामध्ये फूट पाडणं हाच उद्देश होता हे स्पष्टपणे दिसून येतं. भगवा दहशतवाद हा शब्द त्यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी प्रथम वापरला, यावरून तर हे अगदी स्पष्टच होतंय. शेवटी म्हणणं एकच आहे की बॉम्बस्फोट, दहशतवादी कृत्ये आणि त्यावरून हिंदू मुस्लिम करणं किती योग्य आहे असं तुम्हाला वाटतं? दोन्ही घटनांमध्ये आरोप झालेले लोक निर्दोष सुटलेत, यावरती तुमचं काय मत आहे? आरोपी सुटले तर मग दोषी कोण आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.